ओझरच्या विकासासाठी सज्ज नेतृत्व, सौ मंगल संजय कुऱ्हाडे यांची नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल. ओझर नगर परिषदेचा बिगुल वाजला असून नगराध्यक्षपदासाठी सौ मंगल संजय कुऱ्हाडे यांनी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. होरायझन स्कूल मराठा विद्याप्रसारक समाज येथे शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या मंगल कुऱ्हाडे यांना समाजकार्यातील समृद्ध अनुभव आणि पती संजय कुऱ्हाडे यांचे मार्गदर्शन याचा लाभ मिळणार आहे. संजय कुऱ्हाडे यांनी ओझर ग्रामपालिकेचे सरपंच म्हणून कार्यकाळात अनेक लोकाभिमुख कामे करून वेगळा ठसा उमटवला होता. तळागाळातील शेती, बेरोजगारी, वीज, पाणी, रस्ते अशा मूलभूत समस्यांवर केलेले त्यांच्या कार्याचे मोलाचे योगदान आजही नागरिकांना स्मरणात आहे. त्यामुळे कुऱ्हाडे दाम्पत्यांच्या नेतृत्वाचा ओझरला निश्चितच फायदा होईल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. सौ मंगल संजय कुऱ्हाडे यांनी ओझरच्या सर्वांगीण विकासासाठीचा आपला रोड मॅप सादर केला आहे. एम I D C असूनही विकासापासून वंचित असलेल्या भागांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे, शहरभर सीसीटीव्ही कॅमेरे, उद्याने आणि सार्वजनिक सुविधा उभारणे हे त्यांचे प्राधान्य आहे. महिलांसाठी स्वयंसहाय्य गटांना मदत, कौशल्य प्रशिक्षण आणि घरगुती उद्योगांसाठी योजना, तर युवकांसाठी करिअर मार्गदर्शन, क्रीडांगण, ग्रंथालय, स्टार्टअप आणि लघु उद्योगांसाठी पाठबळ अशा विविध सकारात्मक उपक्रमांची त्यांनी घोषणा केली आहे. पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, आरोग्य शिक्षण व्यवस्थेतील सुधारणा, शेतकरी व स्थानिक व्यावसायिकांचा विकास, ग्रीन सिटी उपक्रम, भटके कुत्रे नियंत्रण आणि कचरा डेपो समस्यांवर ठोस उपाययोजना राबवण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. ओझरला सुशोभित, सुरक्षित आणि सशक्त करण्याचा निर्धार व्यक्त करत सौ मंगल संजय कुऱ्हाडे यांनी निवडणुकीच्या रिंगणात प्रवेश केला आहे.
खरं म्हणजे उमेदवारी का करायची याच्यासाठी सुद्धा काही कारण आहे. आमच्या गावच्या काही नेतृत्वांनी असं ठरवलं, जाणीवपूर्वक यांनी दुर्बल उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. कुणीही विचार करतं का गावचं नेतृत्व हे खंबीर असलं पाहिजे, सुशिक्षित असलं पाहिजे, परंतु माहीत नाही का यांनी जाणीवपूर्वक हे दुर्बल आणि अशिक्षित उमेदवार दिले. मला त्या उमेदवारांच्या शिक्षणावर माझा रोष नाही, पण गावचा विकास क- कोणत्या दृष्टिकोनातून हे करणार हा मोठा प्रश्न या ठिकाणी सर्वांच्या डोक्यात अ, आलेला आहे.
ओझर नगरीत सध्या कुठल्या समस्या आहे आणि निवडून आल्यानंतर त्या आपण कशा पूर्ण करणार आहात?
जर ओझर नगरीत प्रामुख्याने जर म्हटलं, आमच्याकडे जी एम I D C बऱ्याच वर्षापासून आहे, पण तिची डेव्हलपमेंट, तिची क्षमता अशी काही वाढलेली नाही. त्याच्यासाठी आमच्या कोणत्या स्थानिक नेत्यांनी प्रयत्न केलेले आहेत असं तरी आमच्या ज्ञानात अजूनपर्यंत तरी नाही. त्यानंतर आपल्या गावात गोरगरीब महिला आहेत, त्यांना बचत गटातून किंवा इतर भरपूर सरकारी योजना आहेत, यांच्या माध्यमातून त्यांचं उदात्तीकरण कसं होईल याचा विचार कुठेतरी प्रामुख्याने केला पाहिजे.
या अगोदर देखील आपण ओझर ग्रामपंचायत सरपंच होता.
हो, हो, हो.
अनेक विकास कामे आपल्या माध्यमातून झाली आहे, त्याबद्दल काय सांगाल भाऊ?
बरोबर. दोन हजार पाच चार पाचला मी या ठिकाणी ग्रामस्थांनी एक ओझरचं सरपंच पद मला एक मानाचं पद दिलं.
त्या ठिकाणी सर्व माझ्या वडीलधारी माणसांना घेऊन मी हे पद, ज्या काही गावातल्या समस्या असतील, कोणत्याही समस्या असो, पाण्याच्या समस्या असो, लाईटाच्या समस्या असो, विटांच्या असो, कुठे खड्डे पडले असो, कोणत्याही समस्यांचं शक्य होईल तेवढं मी निराकरण या ठिकाणी केलेलं आहे. कारण गावाने मला इथे काम करण्यासाठी इथे बसवलेलं होतं आणि त्यासाठी मी पुरेपूर माझे प्रयत्न केलेले आहेत.
कोरोना काळात देखील आपण अनेक कार्य केले आहेत, ते देखील उल्लेखनीय आहे.
कोरोना काळा काळामध्ये जे पेशंट्स आहेत त्यांना रेमडेसिवीर इंजेक्शन मिळण्यासाठी मी प्रयत्न केले. ठीक आहे, काही प्रमाणात मी त्यात रेमडेसिवीर इंजेक्शन मिळवण्यात अयशस्वी झालो, पण मात्र कोणाला दवाखान्यात घेऊन जायचं, ऑक्सिजनचे सिलेंडर पोचवायचे, एक शार्पनर म्हणून इथे एक आहे, ते ऑक्सिजनचे सिलेंडर देतात, ते माझ्या मुलाचे मित्र असले, त्या माध्यमातून मी बऱ्याच जणांना ह्या सुविधा पुरवल्या आहेत. जेवढं शक्य होईल तेवढं मी केलं. मात्र या गोष्टीचा मला जास्त उल्लेख करणार नाही मी या ठिकाणी, कारण ते माझं कर्तव्य आहे.
जाता जात जाता जाता ओझर नगरीतील नागरिकांना आपण काय संदेश द्याल?
मी ओझर नगरीतील नागरिकांना एकच संदेश देईल, माझा कोणताही पक्ष नाही, मी केवळ आणि केवळ फक्त ओझर ग्रामस्थांचा एक उमेदवार म्हणून या ठिकाणी मी कार्यरत आहे. मला माझ्या पत्नीला शंभर टक्के तुम्ही संधी द्या, तुम्हाला संधी देण्याचा अभिमान वाटेल असंच काम आमच्याकडनं होईल.
नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी माझी स्वतःची ओळख देते. मी मंगल संजय कुऱ्हाडे. मी मराठा विद्या प्रसारक समाज येथे मी एक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. कार्य करत करत असताना जसं मी विद्यार्थ्यांना ज्ञान देते, त्याचप्रमाणे मला शासनाने मी पण समाजाची काहीतरी सेवा करावी असं मला एक संधी दिली आणि तीच संधी करण्यासाठी देण्यासाठी करण्यासाठी सगळ्यांचं सेवा करण्यासाठी आज मी उमेदवारी अर्ज भरून इथे उमेदवार म्हणून अपक्ष उभी आहे. जनतेने विनंती आहे की मला ही एकच संधी द्यावी, त्याचं सोनं नक्कीच करून देईल. जसं माझे पती संजय कुऱ्हाडे यांनी आता सांगितलं की त्यांनी सरपंच असताना भरपूर कामं केली, तर माझी सुद्धा अशी इच्छा आहे की मी आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काही उद्यानं बनवायचे आहे, लहान मुलांसाठी उद्यानं बनवायचे आहे किंवा कॅमेरे चौका चौकात बसवण्याची, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची कामं आहेत, असे पेंडिंग कामं, काही नवीन कामं करण्याची सुद्धा आमचे ठराव आहे, ते सुद्धा आम्ही करणार आहोत.
महिला सक्षमीकरणासाठी आणि युवकांसाठी काय ठोस आपण काम करणार आहात?
महिला सक्षमीकरणासाठी बचत गट म्हणा किंवा जे नवीन रोजगार का रोजगार आपले जे युवक आहेत त्यांच्यासाठी पण संधी निर्माण करणार आहोत आम्ही. सर्व ओझर ग्रामस्थांना विनंती करतो की येत्या दोन तारखेला सर्वांनी मतदान करावे आणि आम्ही जरी अपेक्षा असलो तरी आमचं काम हे फक्त जनतेसाठीच आणि जनतेसाठीच असणार आहे. आम्ही त्यासाठी कोणत्याही पक्षाची निवड केलेली नाही, जेणेकरून आम्हाला कोणतंही काम करायला आमच्यामध्ये कोणतीही बाधा येणार नाही. धन्यवाद.
कैक वर्षापासून नगर परिषदेची निवडणूक होणार होती, पण ती काही कारणाने झाली नाही. आज ती जाहीर झाली आहे आणि त्याकरता गावातले पुष्कळसे प्रतिष्ठित लोक उभे राहिलेले आहेत. या प्र ह्या नगर परिषदेचं ओझरचं विकास करण्याचं खरं ज्याचं ध्येय आहे, लोक त्यांनाच निवडून देणार आहे. आणि त्यातले त्यात सगळं हे अपक्ष उमेदवार म्हणून मंगल संजय कुऱ्हाडे यांची जी निव यांनी स्वतः जी उमेदवारी दिली आहे ती काही प- कारणाने अत्यंत चांगली आहे. कुऱ्हाडे साहेब हे स्वतः एक बिल्डर आहेत आणि त्यांचं प- गावामध्ये चांगलं वर्चस्व आहे. त्या कारणाने यांची उमेदवारी अत्यंत योग्य आहे. या उमेदवारीत ते निश्चितच निवडून येतील अशी अपेक्षा आहे.